त्यांनी इतक्या चुका केलेल्या आहेत की मी एकही लपवून ठेवणार नाही आता. अगदी मला का मारलं होतं, अगदी का धिंगाणा, मी सगळे पॉइंट सांगणार आहे आता, सगळे. होऊ देत काय व्हायचं ते, माझ्यावर का इतके अत्याचार केलेत, कारण सात वर्ष झाली भोगत होते मी आणि वैतागून गेले होते. आणि म्हणून मी त्याला घरातून हाकलून दिला होता की नाही तू राहायचं माझ्याजवळ, तुझा. आता तो घरातून निघून गेला होता, त्याचं कारण घराचं घराचं भाडं मी भरत होते, घरात किराणा मी भरत होते, म्हणून त्याला निघून जाणारच ना तो, घरात काहीच नव्हतं त्याचं. होती मी तर त्यांची इज्जत जात होती माझ्या जावेची. म्हटले तिला यायचं आणि घेऊन जायचं, तिने आमची इज्जत घालवायला लावली. आणि मग जे लग्न ठरवायला अं, माणसामध्ये माझ्या मुलींनी सुद्धा फॅन्सी कपडे घातले ना तरी माझी जाऊ म्हणायची, अगं आपल्यात असं बरं नाही संगीता, तिकडं पुण्यात राहते ना तू, तिकडं घालू घालू देत जा त्यांना, पण इकडं आमच्याकडे येताना आहे ना त्यांना झाकून पाकून आणायचं, चांगले कपडे घालून आणायचा. माझ्या लेकींना सुद्धा अभिनंदन तुझं. फक्त दुसऱ्यांच्या लेकीबाळीला नावं ठेवू नका, म्हणजे माझ्या लेकी तर त्या माझ्याच आहे, त्या तुमच्या मी कधीच म्हणणार नाही बरं का. वानखेडे नाव मी गाजवलंय, तुमच्यामुळं नाही, तुम्हाला कुत्रं पण ओळखत नाही. नमस्कार, मी आपली संगीताताई वानखेडे आणि मी गाथा माझ्या संघर्षाची, म्हणजे माझ्या आयुष्यात काय घडलंय याविषयी मी व्हिडिओ टाकत होते आणि त्याला बऱ्याच माझ्या प्रेक्षक वर्गाने पसंतीही दर्शवली होती. अगदी मला फोर्स करत होते, आग्रह करत होते, अजूनही आठवण करून देतात की ताई तुमच्या गाथा माझ्या संघर्षाची याचे एपिसोड तुम्ही पुन्हा अपलोड करा किंवा तुम्ही सांगा, मला त्यातनं प्रेरणा मिळते. परंतु काही गोष्टी अशा घडल्या होत्या की मला वाटलं होतं जाऊ दे, घडल्या नव्हत्या, परंतु म्हणजे असं झालं होतं ना की जाऊ दे, दादा पण आजारी होता आणि मी माझ्या संघर्षाची गाथा सांगत असताना ज्यांनी माझ्यावर अत्याचार केलेले आहेत त्यातले काही माझे नातेवाईक मंडळी असतील, काही माझ्या सासरची मंडळी असतील, तर यांना तो त्रास व्हायला लागला होता आणि ते कुठेतरी आईला फोन करून किंवा आईला भेटून सांगा तिला जे झालं ते झालं, आता काय नाही का, कशाला ती उकरून काढतीये, किंवा माझ्या मुलाचं लग्न राहिलं अजून वगैरे वगैरे. आणि त्यामुळे मीही थांबले होते, पण आता मुलाचं लग्न झालंय त्यांच्या, त्याच्यामुळं पुन्हा सांगायला हरकत नाही आता, कारण समाजाला कळणं फार गरजेचं आहे. मला त्यांनी मला किती त्रास दिला हे तुम्हाला सांगायचं नाहीये, परंतु त्या त्रासाला मी कशी सामोरे गेले हे मला सांगायचंय. कारण असा त्रास बऱ्याच महिलांना होतोय आणि यातनं बऱ्याच महिला प्रवास करत असतात, परंतु हा प्रवास करत असताना बऱ्याच जणी आपलं जीवन संपवतात. तर मला माझी संघर्ष गाथा सांगण्याच्या मागचा उद्देश किंवा माझा हेतू फक्त एवढाच आहे की परत कोणी संगीता वानखेडे होऊ नये, परत कुणाचीही संगीता वानखेडे होऊ नये, परंतु संगीता वानखेडे सारखी हिंमत मात्र प्रत्येकीमध्ये यावी. आणि होऊ नये होऊ नये असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की परत संगीता वानखेडे सारखा त्रास कोणी कुणाला देऊ नये. की फक्त आई वडील गरीब, माझा जो जोडीदार होता म्हणजेच माझा जीवनसाथी, माझा नवरा, तो दारुड्या, त्याने मला साथ दिली नाही म्हणून इतका संघर्ष करावा लागला, इतका त्रास सहन करावा लागला. फार भयंकर परिस्थिती होती माझ्या आयुष्यात घडलेली, जी होती ती. आणि त्यामुळं असं वाटतंय की नक्कीच माझी जी स्टोरी आहे किंवा माझी जी कहाणी आहे ती प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचणं फार गरजेचं आहे. कारण ती ऐकल्यानंतर नक्कीच महिलांना जगण्याची उमेद निर्माण होईल त्यांच्यामध्ये, ज्या त्रास सहन करतायत. मला वाटतं मी बारा भाग माझे टाकलेले आहेत. आता मी ते उद्या बघेल आणि उद्यापासून मी सुरुवात करेल माझ्या स्टोरीला पुन्हा सांगण्याची. परंतु आज मात्र एक किस्सा मला त्याच स्टोरीतला सांगायचा आहे. आजच्या भागाला आजचा भाग म्हणता येणार नाही, आज फक्त मी एक किस्सा सांगते. परंतु उद्यापासून मात्र माझ्या आयुष्यात घड घडलेल्या घडामोडी आत्तापर्यंतच्या आणि आलेले अनुभव हे तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. उद्यापासून माझा नक्की दुपारचा एक व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर किस्सा एक छोटासा आहे, तो असा की मी ड्रेस घालायला लागले होते लग्न झाल्यानंतर, म्हणजे दोन मुली झाल्यानंतर. मी टेलर टेलर असल्या कारणाने मी ड्रेस शिवायची आणि मग मला हे वाटलं कुठेतरी, म्हणजे आमच्या घरातमध्ये ड्रेस घालायचे नाही असं माझ्या जाऊबाईचं म्हणणं होतं. ड्रेस घालायचे नाही, गाऊन घाल, म्हणजे त्या घालतील, म्हणजे त्या गाऊन घालत होत्या पण मला घालू देत नव्हत्या की नाही मी खूप या घरासाठी केलेलं आहे, मी करेल, तू करायचं नाही. का तर सासूबाई नव्हत्या आणि कारभार त्यांच्या हातामध्ये होता. आम्ही वेगळं होतो, म्हणजे त्यांनीच वेगळं काढून दिलं होतं आम्हाला. तरी पण सगळं काही त्यांच्या हातामध्ये होतं आमचं. म्हणजे इवन माझ्या नवऱ्याचा पगार सुद्धा, कारण त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांच्या नवऱ्याचा कॉन्ट्रॅक्ट होता, म्हणजे माझ्या दिराचा कॉन्ट्रॅक्ट होता, लेबर कॉन्ट्रॅक्ट, आणि त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये माझा नवरा काम करत होता, त्यामुळं पेमेंटही मला त्या देत नव्हत्या की त्याला प्यायलाच पुरत नाहीये, त्याचंच कर्ज फेडता फेडता आमच्या नाकी नऊ येत आहेत, म्हणजे मी घर कसं चालवेल याचा कधी त्यांनी विचारच केला नाही. आणि भाड्याच्या घरात राहत होते, त्यातल्या त्यात दोन लेकी पदरात मध्ये, भाड्याचं घर, किराणा, छोट्या मुलीची माझ्या ट्रीटमेंट, म्हणजे सगळे अगदी माझ्या माझ्यावरच होतं लादलेलं. ह्या माणसाचा पगारच मला माहिती नव्हता, त्याचा पगारच मला आठवतच नाही, त्याचा पगार माझ्या दिराने किंवा माझ्या जावेने दिलाय म्हणून. ते म्हणायचे त्याच्या दारूचेच पैसे एवढे होतात की आम्हाला उलट आणखी त्याचं कर्ज फेडावं लागतं, आमच्या इथं काम करतो तेच चुकीचं आहे त्याचं, असं म्हणून मला ते पैसे देत नव्हते. विषय असा झाला की मी ड्रेस शिवला आणि मी घातला, मी ड्रेस घालायला लागले आणि म्हणजे त्याच वेळेला माझ्या नवऱ्याचं आणि माझं भांडण झालं होतं की पगारच घरात येत नाही, तू पगार देत नाही, तू कामाला जात नाही, असे तुझे वहिनी आणि भाऊ म्हणतायत, आणि मी का सांभाळू तुला, मी तुझ्या मुलींचं बघायचं, तुझ्या घराचं भाडं बघायचं, किराणा बघायचं, सगळं मीच बघायचं, मी का, तू का माझ्यात राहतो, नको राहूस, तू जा, मी माझं असंही मला सांभाळावं लागतं ना, मी तुझा खर्च का आणखी, मी का घेऊ तुझा खर्च, म्हणून मी, कारण सात वर्ष झाली भोगत होते मी आणि वैतागून गेले होते, आणि म्हणून मी त्याला घरातून हाकलून दिला होता की नाही तू राहायचं माझ्याजवळ, तुझा. आता तो घरातून निघून गेला होता, त्याचं कारण घराचं घराचं भाडं मी भरत होते, घरात किराणा मी भरत होते, म्हणून त्याला निघून जाणारच ना तो, घरात काहीच नव्हतं त्याचं, म्हणजे जे भाड्याचं घर होतं तिथं त्याचं काहीच नव्हतं, असं एक रुपया सुद्धा त्याचा कुठं खर्च केलेला नव्हता त्यांनी. त्यामुळे मी रागात त्याला सांगितलं आता तू यायचं नाही, निघून जा, आता तू माझ्याजवळ राहायचंच नाही ना, तर मी पोलीस कंप्लेंट करेल. आणि तो रागात मध्ये तो हा त्यालाही राग यायचा, निघून गेला. आणि मी एका संस्थेमध्ये क्लासेस घ्यायला लागले, टेलरिंगचे क्लासेस, जे योगायोगाने असं म्हणता येईल की देवानेच ते माझ्यासाठी हे केलं होतं. चांगला पगार वगैरे पण चांगला भेटत होता मला तिथे. आणि त्यावेळेला मग माझ्या जावेने काय केलं की तो तिच्या गळ्यात पडला ना, मग पळ गळ्यात पडला म्हणजे तो दररोज दारू पिऊन येणं, तिच्याजवळ राहणं, मग तो पिला की त्यांनाही भांडायचा की तुम्ही लोक पगार देत नाही म्हणून मला तिने घरातून बाहेर काढून दिलं वगैरे असं व्हायचं. तर विषय असा झाला की माझ्या जावेला ते तो त्याचा त्रास सहन होत नव्हता, मग की तो दारू पिऊन त्यांची इथं तमाशा घालायचा, मग जो माझ्याकडे दररोज चालू असायचा तो त्यांच्या घरामध्ये चालू झाला. मग तिने माझ्या आईला फोन केला की तुम्ही या आणि तुमच्या मुलीला घेऊन जा, ती इथं एकटी राहते आणि जे आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या ह्याच्यात चालत नाही नवऱ्याला सोडून राहणं. माझी आई फार गरीब, माझे आई वडील फार गरीब होते, त्याच्यामुळे ते त्यांना उलट कळत होतं, तिला माझ्या बाबांना सगळं कळत होतं की आपल्या मुलीवर अत्याचार होत आहेत, परंतु एक तर नात्यात होती माझी जाऊ, त्याच्यामुळं पण तिला बोलता येत नव्हतं आईला, आणि ते गरीब असल्यामुळे हे लोक त्यांना त्यांना हवं तसं त्यांना पिळवटून घेत होते, त्यांना जसं हवं तसं. माझ्या आई वडिलांना ते ब्र शब्द सुद्धा काढत नव्हते यांना.
आणि तिने फोन केला की एक तर तिला घेऊन जाणार, तर इथे येऊन मीटिंग बसवा, आम्हाला काहीच माहित नाही, तिने इज्जत घालवणं लावली आमची. का तर ती ड्रेस घालतीये, पंजाबी ड्रेस, पंजाबी ड्रेस घालत होती मी, तर त्यांची इज्जत जात होती माझ्या जावेची. म्हटले तिला यायचं आणि घेऊन जायचं, तिने आमची इज्जत घालवणं लावली. आणि मग जे लग्न ठरवायला माणसं होती, म्हणजे ती त्यांच्या नातेवाईकातली काही आमच्या गावातली, माई माझ्या आईने व्याजाने पैसे काढलेत आणि जो लग्न ठेवाय ठरवायला होते ना आमच्या गावातले, माझ्या वडिलांचे मित्रच होते ते, त्यांना घेऊन आली आई. व्याजाने पैसे काढले आईने, पैसे नव्हते तिच्याकडे. आणि आली माझी आई, कारण यांचे फोनच चालू होते सारखे, तिला घेऊन या आमची इज्जत जाते, तिला घेऊन जा आमची इज्जत जाते. आणि हिने पण बोलवली हिच्याकडचे लोक, कारण लग्न तिनेच ठरवलेलं होतं ना जावे तिचे नातेवाईक वगैरे असे, कारण मी नात्यातली त्यांच्या. आणि बैठक बसवली, मीटिंग बसवली माझ्या जावेच्या घरात. आणि मीटिंग बसवली आणि मला ज्यां जे मला बोललेत ना, मला त्यांना नाही बोलायचं काय, कारण या बाईने त्यांना फितवून दिलं होतं. मा मी सुद्धा म्हणजे माझे नात्याने मामा लागतात ते, मी सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करते, कारण ते व्यक्ती खूप चांगले आहेत, त्यामुळे मला त्यांना नावं ठेवायचं नाही. परंतु हिने जे फितवून दिलं होतं त्यांना, त्याच्यावर ते ते जे बोललेत ना ते मला फक्त तुम्हाला सांगायचं की माझ्या जावेने त्यांना सांगितलं ही ड्रेस घालून फिरतीये, आमचा अपमान होतोय, आम्हाला इज्जत राहिली नाही समाजामध्ये. मी ड्रेस घालत होते म्हणून माझ्या जावेला इज्जत राहिली नव्हती समाजात, आम्हाला लोक थुकतायत आमच्यावर, ही नवरा सोडून राहतीये. माझ्या जावेचं, माझी आई आपली खाली मान घालून ऐकत होती, मी पण खाली मान घालून ऐकत होते, कारण गरिबी गरिबी फार वाईट हो. आमच्याकडे पैसे नव्हते ना बाबाकडे, मग माझा बाप गरीब म्हणून मी ड्रेस सुद्धा घालायचा नाही. हा, माझा बाप गरीब आहे ना, बिलकुल नाही, तो तुझा दोष आहे, तू गरीब घरातमध्ये जन्माला आली. म्हणजे माझ्यानंतर लहान्या दिराचं पण लग्न झालं होतं, त्याची बायकोही ड्रेस घालत होती, पण ते चालत होतं, कारण तर तिचा बाप वॉटर सप्लाय ऑफिसमध्ये कामाला होता, चांगली नोकरी होती, एकुलती एकटी, तर तिचं खपवून घेतलं जात होतं. पण माझा बाप गरीब होता म्हणून मी अजिबात चांगलं राहायचं नाही, स्टँडर्ड राहायचं नाही, चांगले कपडे घालायचे नाही, मी आपली येड्या गबळ्यासारखी साडी घालायची, का तर माझा नवरा दारू पितो ना, मग मी पण त्याच्यात, तो गटारात तोळायचा ना, मग मी पण येड्यासारखंच राहायचं असं, आणि त्याला दररोज गटारातून उचलून आणायचं, असं माझ्या जावेचं म्हणणं होतं, तू चांगलं राहायचं नाही. आणि मी त्याच्या अपोजिट होते, मी का घाण राहू, मी टेलर आहे, मी चांगले कपडे शिवते, मी पण चांगले घालणार ना, मी चांगले कपडे घातले शिवून त्यावेळेला माझ्याकडे पण कस्टमर येणार की अरे नाही ही छान शिवतीये, मी का वेड्यासारखं राहू आणि मी का त्याचा खर्च उचलू. बाद झाला की आता त्याचे दोन लेकरं, त्यांचाही खर्च घेते, अजूनही जर तो माणूस सुधरतच नाही, दारू सोडतच नाही, तर मी का सांभाळू त्याला, मी का, मला नाही राहायचं त्याच्याजवळ, म्हणून मी बाजूला झाले होते.
तिथे मला ते मामा बोलले होते तिचं ऐकून बरं का, की का ड्रेस घालून फिरते तू, आपल्यात मध्ये लग्न झालेल्या मुली ड्रेस घालत नाही आपल्या, एकदा सासरी गेल्या की. आता जे होती ती पण त्यांची भाची होती, माझी लहानी जाऊ, पण ठीक आहे आता येणे त्यांना भरवलंच तसं होतं. आणि फार म्हणजे माझी आई रडत होती, इतका अपमान करत होते आमचा की विचार. फक्त ड्रेस हा, पंजाबी ड्रेस. मला सांगायचं तात्पर्य काय आहे हे तुम्हाला कळेल आता, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की मला काय सांगायचं आहे. इतका तमाशा घातला, इतका गोंधळ, इतक्या शिव्या, विचारायला नको. मामाने मला विचारलंय की का तू नवऱ्याला सोडलंय, का राहती त्याला सोडून? म्हटलं दारू पितो. म्हटलं कुणा सारा जमाना दारू पितो. म्हटलं ठीक आहे, पण जमाना काम पण करतोय ना मामा, जमाना कामही करतो, लेकरांचं बाळाचं बायकोचं पण बघतो. इथं घरात जरा मलाच सगळं बघायचंय तर मी का त्याला फुकट सांभाळू, का त्याला दररोज गटारातून उचलून आणू मी? याला जबाबदाऱ्याच माहिती नाहीये. जबाबदारी जर मलाच पार पाडायची तर मी का हा लोकांकडनं दारूला पैसे घेतो आणि त्यांनी मागितले की म्हणतो माझ्या बायकोजवळ ठेवलेत घरी जा. ती माणसं कुठल्या उद्देशाने येत असतील घरी पैसे मागायला? तर त्या मामांनाही कळत होतं, पण शेवटी ती जरा जवळ जास्त जवळची होती त्यांच्या, माझी जाऊ, त्याच्यामुळं मामांचा राग होता माझ्यावर. मामा खूप चांगले आहेत, ते मी पुन्हा एकदा सांगते, ते वाईट नाहीये, खूप चांगलं कर्तबगार माणूस आहे आणि समाजामध्ये त्यांना मान सन्मान आहे. फक्त त्यांना जे माझ्याबद्दल सांगितलं गेलं होतं ते चुकीचं होतं म्हणून मामांचा राग होता माझ्यावर. आणि त्यानंतर विषय असा झाला की मी त्यांना बोलले की यांचे नवरे यांना चार चार हजारच्या साड्या आणतात. नाही, बारकी जाऊ होती, मोठी जाऊ, दोघी पण होते. माझी इच्छा आहे माझ्या नवऱ्याने शंभर रुपयाची तर आणावं मला. तर त्यावर माझी जाऊ म्हणले आमची बरोबरी करायची नाही, आमची बरोबरी करायची नाही, कळलं ना, आमची नाही बरोबरी करायची. अच्छा, का तर तू गरीब बापाच्या घरी जन्माला आली, हा त्यांचा उद्देश होता मला बोलण्याचा. स्वतःच्या बापाच्या घरी बघायचं काय ते, आमची नाही बरोबरी करायची, असं खूप अपमान केला माझा. हरकत नाही, मी सहन केला तो अपमान, परंतु मी माझ्या मुद्द्यावर ठाम होते. मी नाही त्याला एक्सेप्ट केलं. मी ठरवलं होतं मला नाही राहायचंय त्याच्यासोबत आता. आणि मी जे काय आहे ते आज तुमच्या समोर आहे. मला अजिबात त्याच्यामध्ये लाज वाटत नाही किंवा मला शरम किंवा काहीच नाही. का तर मी अगदी तुम्हाला मला छोटंसं दाखवायचंय फक्त की आज मशीन आहे आणि अजूनही मी टेलरिंग काम करते. हे जे मशीन आहे ना माझं, हे अजूनही आहे, त्यामुळे मला याची लाजच नाहीये. लक्ष्मी होती ना, तिने मला वाचवलं आतापर्यंत. त्यामुळे मला माझ्याकडं माझ्यात कला होती, मला माहिती होतं मी माझं पोट भरू शकते.
आज मला सांगण्याचा उद्देश असा आहे की त्यानंतर आमचं बाबा आम्ही पाच वर्ष बोललो नाही. पाच वर्षानंतर ती लोक माझ्या पायावर आलीत पडायला, काय त्यांना अडचणी आल्या तर त्यांनी मला माफी मागितली की जे झालं ते झालं, जाऊ दे मरू दे, आता म्हणजे नाही का तुला नाही त्याच्याशी बोलायचं तर नको बोलू, परंतु आमच्याशी बोल, परत आपल्याला त्या गोष्टी काढायच्या नाहीत, तुझ्या लेकरांना पण काका काकूची गरज आहे वगैरे. आणि मी विचार केला खरंच माझ्या लेकरांनाही गरज आहे, कारण पाच वर्ष माझ्याशी कोणीच बोलत नव्हतं सासरची मंडळी माझ्या. परंतु पाच वर्षानंतर ते पुन्हा त्यांना त्यांची चूक कळाली की तिची काही चूकच नाहीये, ते पुन्हा बोलायला लागलेत माझ्याशी. पण स्वतःहून ते, मी नाही हा, मी कधीच त्यांच्या दारात गेले नाही, ते माझ्याशी बोलायला आले. परंतु त्याच्यानंतर माझ्या मुलींच्या काही बाबी लक्षात आल्या. आता माझ्या मुली मोठ्या झाल्यात ना, की मम्मा ही लोक फक्त तुझ्या नावाचा वापर करण्यासाठी किंवा तुझ्या नावाचा फायदा करून घेण्यासाठी आपल्याला जोडले गेलेले आहेत, आपल्याला नाही बोलायचं यांच्याशी. पण त्या काळात म्हणजे एक दोन तीन वर्ष मी बोलले त्यांच्याशी, तर त्या दोन चार वर्षामध्ये तुम्हाला सांगते माझ्या दिराचं ट्रान्सपोर्ट होतं, गाड्या आहेत त्यांच्या कंपनीमध्ये, मग त्या पोलिसांनी पकडल्या की माझं नाव सांगायचं, संगीता वानखेडेचा मी धीर आहे, त्यांचे काय लायसन नसेल किंवा काय गाडीची कागदपत्र नसेल किंवा इन्शुरन्स नसेल भरलेला. आणि हे मला पोलिसही सांगत होते, तुमच्या धीराची गाडी पकडली तर तुमचं नाव सांगितलं. काही शासकीय ठिकाणी अगदी त्यांच्या घराची नोंद होती त्या ठिकाणी सुद्धा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी माझा वापर केला, मी सांगू सुद्धा शकत नाही. आणि हे माझ्या लेकींच्या लक्षात आलं तेव्हा त्या म्हटलं मम्मा नाही बोलायचं आपल्याला, बास झालं. परंतु ज्या वेळेला बोलत होतो ना त्या काळात माझ्या मुलींनी सुद्धा फॅन्सी कपडे घातले ना तरी माझी जाऊ म्हणायची अगं आपल्यात असं बरं नाही संगीता, तिकडं पुण्यात राहते ना तू, तिकडं घालू घालू देत जा त्यांना, पण इकडं आमच्याकडे येताना आहे ना त्यांना झाकून पाकून आणूचा, चांगले कपडे घालून आणायचा. माझ्या लेकींना सुद्धा बरं का. हा हे असं मला ना अजिबात आवडत नाही बघ असं, पण तुला राग येतो ना त्याच्यामुळं मला नाही बोलता येते. मला तर तुम्ही सासूरवास केला माझ्या लेकींना सुद्धा, बरं हरकत नाही, विचार असू शकतात बरं का, संस्कार, अरे बिलकुल मी त्यांना वाईट नाही म्हणते शेवटी. पण मला आता एक सांगायचंय तुम्हाला की मला परवा माझ्या लेकीने दाखवलंय, मम्मा ही तुझ्या जावेची सून बघ, जिने अगदी मला तिला नाव ठेवायचं नाही त्या मुलीला, यस बिलकुल मी माझ्या लेकींना जर कपडे घालू देते ना फॅन्सी कपडे किंवा त्यांच्या मनासारखं राहू देते तर बिलकुल तिचं स्वागतच करेल मी की तिने तिचं मत परिवर्तन केलं माझ्या जावेने, तिने तिचं मत परिवर्तन केलं आणि तिने तिच्या सुनाला इतका फ्रीडम दिला. छान गोष्ट आहे, जावेला तिने फ्रीडम दिला नाही पण सुनेला सुनेला मात्र तिने फ्रीडम दिला. का तर मुलगा तिचा खमक्या आहे ना. मला सांगायचं काय बघा की आयुष्यात मध्ये जोडीदार हा जीव लावणारा, तिला जपणारा असणं फार महत्वाचं आहे. जोडीदार जर तुमच्या मताशी सहमत नसेल आणि जोडीदार जर तुमची काळजी करणारा नसेल, तुमचं आयुष्य बर्बाद झालं म्हणून समजा. म्हणजे विचार करा, जी जाऊ जावेने घातलेला पंजाबी ड्रेस सहन करत नव्हती, पंजाबी ड्रेस हा, तीच माझी जाऊ आज निश्चितपणे सुनेचा फोटो ठेवती स्टेटसला.
वन पीस घातलेला बरं का, गुडघ्यापर्यंत कट त्याचा, असा पाय पुढं करून काढलेला, असं पण नाही ते झाकून घेतलेला आहे. छान आहे, माझ्या लेकी घालतात, तिने घातलंच पाहिजे. फक्त मला काय म्हणायचंय की जे माझ्यावर लादलं, फक्त माझी गरिबी होती म्हणून, फक्त माझा नवरा माझ्यासोबत नव्हता म्हणून, मग आता तेच रूल घरात पण ला लादायला पाहिजेत ना, हे मला तिला तिला प्रश्न येतो. आणि दुसरी गोष्ट, मला तिच्या मुलाचं आणि सुनेचं कौतुकच करायचंय. मुलाचं महत्वाचं म्हणजे की तुझ्या आईला तू नीट केली आहे, सेल्यूट तुला, कारण तुझ्या आईला नाकाने कांदे सोलत होती ना. <laughs> छान, तू तिला ठिकाणावर आणलंस, अभिनंदन तुझं. फक्त दुसऱ्यांच्या लेकीबाळीला नावं ठेवू नका. म्हणजे माझ्या लेकी तर त्या माझ्याच आहे, त्या तुमच्या मी कधीच म्हणणार नाही बरं का. वानखेडे नाव मी गाजवलंय, तुमच्यामुळं नाही, तुम्हाला कुत्रं पण ओळखत नाही, कळलं ना? हा, तुम्ही सांगताय लोकांना ती माझी जाऊ आहे, ते सांगणं बंद करा. आणि माझ्या लेकींना सुद्धा मी तुमचं कुठेही लेस लावणार नाही, अगदी त्यांच्या लग्नात सुद्धा मी तुमचे नावं पण टाकणार नाही पत्रिकेमध्ये, बिलकुल नाही टाकणार. तुम्ही मला कितीही चिटकण्याचा प्रयत्न करा, अजिबात नाही. हा, जोपर्यंत माझे सासरे जिवंत आहे तोपर्यंत बस तिथं काहीतरी माझं संबंध आहे असं म्हणेन मी. माझा सासरा फार चांगला माणूस आहे, देव माणूस, खरं सांगते मी, खूप चांगला, की देवाने नाही करायला पाहिजे असं कुणाच्याच बाबतीत नाही मला बोलायचं, पण माझे सासरे खरंच खूप चांगले आहेत. म्हणजे असा बाप किंवा असा सासरा भेटणं नशीब लागेल. माझ्या सासऱ्यांनी माझ्या पडत्या काळात मला फार सपोर्ट केलाय, खूप सपोर्ट केलाय. ज्या वेळेला माझ्या जावेने मला घरातून हाकलून दिलं होतं ना, त्यावेळेला माझ्या लेकीला सांभाळायची ते, तेव्हा मी टेलरिंग काम करू शकत होते. प्राचू फार लहान होते, काहीच कारण नव्हतं, फक्त मी आणि माझे सासरे. ती मला त्रास देत होती, शिव्या द्यायची, एकत्र होतो त्यावेळेला. तेव्हा माझ्या सासऱ्यांना वाईट वाटलं की सारखा बाप काढतीये, नाही केलं पाहिजे तसं, कारण मी पण कंपनीत जायची. आणि सासऱ्यांनी फक्त तेवढाच शब्द म्हटला होता, टेरेसवर मी गहू वाळत घातलेले होते त्यांनी, ते ते गहू वाळत घातलेले काढत होते ज्यावेळेला आम्ही एकत्र होतो तेव्हा. आणि माझे सासरे म्हटले की जा तू पण दांडिया खेळायला, नवरात्र होतं त्यावेळेला. आणि माझी जाऊ म्हटली होती, माझ्या दांडिया खेळायला चाललो, माझी जाऊ म्हटली कुठे निघली, हो जावर गहू वाळत घातलेले ते काढ. आणि मला फार रडायला आलं की मला का ह्या चालल्या आणि मला येऊ देत नाहीये. मी तर सगळी घरातली कामं पण केली होती, कंपनीत कामाला जाऊन पण आले होते, आणि मला फार आवड होती दांडिया खेळायची. मी वर गेले तर माझ्या सासऱ्यांनी गहू काढून ठेवले होते. तर मी म्हटलं अरे दादा तुम्ही वाळत घातलेले गहू. म्हटले हा जा, तुला नाही जायचं खेळायला, मला माहित होतं तुझाच नंबर आहे म्हणून मी गहू काढून ठेवलेत, ते वाळत घातलेले जमा करून ठेवलेत मी. मग मला रडायला आलं फार, म्हटलं बघा ना मला म्हणतायत की जायचं नाही खेळायला, यायचं नाही खेळायला, जाऊ वर, त्या चालल्यात म्हटलं मला नाही उद्या ते, बस तेवढं. आणि हिने चोरून येऊन आमचं बोलणं ऐकलं ते. माझ्या सासरे म्हटले असं नाही केलं पाहिजे तिने, का बरं?
का तुला त्रास देते ती, का तुझा बाप काढते सारखा. इतक्या शिव्या दिल्या या बाईनी, इतक्या इतक्या घाण घाण त्या सासऱ्यांना पण माझ्या आणि मला पण, भयंकर. आणि तिला घरातला हिस्सा मला द्यायचा नव्हता. मुळात ते घर सासऱ्यांचं नव्हतं, ते तिच्या कमाईत आणि आमच्या कमाईत, म्हणजे आम्ही पण घर घेताना पैसे दिले होते, तर त्या आप कमाईचं होतं, बाप कमाईचं नव्हतं. त्याच्यामुळे आणि घेताना त्यावेळेला मला एवढं कळत नव्हतं, तर तिने घर तिच्या नावावर केलेलं होतं तिच्या नवऱ्याच्या, त्याच्यामुळे त्याच्यात आमचा हिस्सा नव्हताच. तिने नावावर केलं तिथंच संपलं, आम्हाला काही कळत नव्हतं ना. फक्त पैसे आमच्या बिस्या लावलेल्या त्या दोघांच्याही, ते बिस्या लावलेले पैसे तिने घेतले होते. आणि बाबा जसं घर खाली आहे आता तसंच वर तुम्हाला बांधून देऊ असं म्हणून आम्हाला एकत्र घेतलं होतं. म्हणजे आम्ही वेगळंच राहत होतो, परंतु एकत्र घेतलं होतं तिने आम्हाला. आणि कर्ज फेडू लाग बाबा, म्हणजे फार मोठी स्टोरी आहे, सांगेल मी हळूहळू, मी सांगितलेली पण आहे, पण पुन्हा एकदा सुरुवात करेल अगदी का त्यातला खाचा ना खाचा सांगण्याची. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मला जो अत्याचार माझ्यावर केला किंवा माझे जे दिवस तुम्ही ते वाईट घालवले ते परत येणार आहेत का? नाही येणार आहेत. त्याच्यामुळे माफी यांना तर आयुष्यात करणारच नाही मी. परंतु आज माझ्या जावेच्या मुलाला कौतुक करेल मी त्याचं की यस, बायकोला त्याने इतकं छान फ्रीडम दिलं, दिलंच पाहिजे, द्यायलाच हवं, बिलकुल त्याचं कौतुकच. परंतु त्याच्या आईच्या ज्या नांग्या त्याने मोडल्या ना त्याच्याबद्दल फार अभिमान वाटला मला त्याचा. छान केलं त्याने, कारण मला पंजाबी ड्रेस घालू देत नव्हती, <laughs> मीटिंग बसवली होती, पंजाबी ड्रेस घालत होती मी फक्त म्हणून. आणि आज सून हरकत नाही, तर असं आहे. आणि काळ वेळ बदलत असतो <laughs> त्यामुळं आपण काय कुणाला देतो हे लक्षात ठेवा. कारण ज्या वेळेला तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देण्याची वेळ येईल ना, कुणाला तुम्ही त्रास दिलेला आहे आणि तेच आपण काय केलंय, कुणाच्याच पुढे आहे ना खाली मान घालण्याची वेळ नाही आली पाहिजे. त्याच्यामुळे कधीच कुणाला हिनवू नका, कुणाला दुखू नका आणि कुणाला बोलवू नका. मी प्रत्येकाला सांगेल. आणि असं जर कुठल्या घरातमध्ये जावा जावा राहत असतील तर त्यांनी कधीच एखादी जाऊ जर गरीब घरातली असेल तर तिला हिनवू नका, ती गरिबाची आहे म्हणून विनंती करेल मी. तर अशा पद्धतीमध्ये जाऊबाईचा अंक आज होता <laughs> म्हणायला हरकत नाही. सांग बिलकुल सांगावासाच वाटला मला, कारण खूप अत्याचार माझ्यावर केलेले येतो, खूप सहन केलंय मी त्या लोकांचं. ते माझ्याबद्दल काही बोलत नाही किंवा त्यांची तक्रार नाही, त्याचं कारण मी कधी चुकीचं वागलेच नाही ना, तर कशी तक्रार करते. पण <coughs> पण त्यांनी इतक्या चुका केलेल्या आहेत की मी एकही लपवून ठेवणार नाही आता. अगदी मला का मारलं होतं, अगदी का धिंगाणा, मी सगळे पॉइंट सांगणार आहे आता, सगळे. होऊ देत काय व्हायचं ते, माझ्यावर का इतके अत्याचार केलेत, का माझ्या लेकरांची माझी काय एवढी फरफड केली, हे मी नक्की समाजासमोर मांडणार आहे. आणि समाजाला कळणंही फार गरजेचं आहे नाही का. सो तर हरकत नाही, उद्यापासनं माझ्या अस्तित्वाचे जे भाग होते, गाथा माझ्या अस्तित्वाची, संघर्षाची, तर ते मी नक्कीच अपलोड करेल. आज फक्त एक मुद्दा मी तुम्हाला सांगितलाय का तर काल तो फोटो बघितला ना मी, त्यामुळे वाटलं असं कुठेतरी तुमच्यासोबत पण शेअर करावं. सो हरकत नाही, उद्यापासनं माझे व्हिडिओ येतीलच. जसं तुम्ही माझ्या लाईव्हला प्रतिसाद देताय तसेच माझ्या व्हिडिओला सुद्धा प्रतिसाद द्या. आणि त्या म्हणजे फक्त गाथा माझ्या संघर्षाची, तर ती माझ्या संघर्षाचीच नाही, तर याच्यावर गाथा प्रत्येकाच्या संघर्षाची, गाथा त्याच्या संघर्षाची, गाथा तिच्या संघर्षाची, हेही भाग मी चालू करणार आहेत. जे कर्तृत्ववान पुरुष आहेत, ज्या कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, स्त्रियांसारखेच पुरुष सुद्धा असतात, परंतु विषय असा होतो की बऱ्याच वेळा पुरुषांचं कर्तव्य किंवा कर्तृत्व हे डावलण्यात येतं किंवा दाखवत नाहीत का, तर बाबा ते त्यांचं कर्तव्यच आहे आणि पुरुष हा खंबीर असतो, त्याच्यामुळे त्याने ते नाही, असं नाही, पुरुषही हळवा असतो आणि पुरुषामध्येही त्या भावना असतात, त्यालाही सगळ्या गोष्टींची गरज असते जशी महिलांना असते. तर त्यांच्या सुद्धा संघर्षाच्या गाथा मी लवकरच माझ्या युट्यूबवर टाकणार आहे किंवा चालू करणार आहे त्यांच्याही स्टोरी सांगायला. तर असाच प्रतिसाद देत राहा आणि बघत राहा गाथा माझ्या संघर्षाची. रजा घेते.